हे राजकारण आहे. राजकारणामध्ये प्रत्येक माणसांचा आपला आपले अधिकार आहेत आणि त्यांच्या भूमिका त्यांच्या पद्धतीने ते करतात. खरं म्हणजे अशा गोष्टी राजकीयदृष्ट्या होतच असतात. आपण बघत असाल तर ह्या अलीकडच्या काळामध्ये तरी दर पाच वर्षांमध्ये सुद्धा दोन दोन आघाड्या होत आहेत. त्यामुळे जे होईल त्या सगळ्या गोष्टी आपण पुढे घेऊन जायचं आहे आणि त्याला शुभेच्छा द्यायच्या.
साहेब, ठाकरेंमध्ये फूट आणण्यासाठी भाजपनं खूप मोठं षडयंत्र केलंय, कारस्थान केले असा अ, ठाकरेंच्या भाषणाचा एकूण आणि देवेंद्र फडणवीस याचं सेंटर होतं, कसं बघता या स्टेटमेंट?
मी आता आपल्याला सांगितलं तेच परत मी सांगेन की राज्यामध्ये आणि देशामध्ये, देशामध्ये नाही पण या महाराष्ट्रामध्ये मात्र वेगवेगळ्या पद्धतीच्या आघाड्या होत असतात. राजकीयदृष्ट्या आपल्या आपल्या भूमिका आपल्या आपल्या सोयीप्रमाणे प्रत्येक माणूस घेत असतो आणि सांगत असतो. मला असं वाटतंय की आताची त्यांची भूमिका ही राजकीयदृष्ट्या त्यांच्या दृष्टीने योग्य आहे. आता राहिला भाग दुसरा की याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट करायचं ते करावंच लागेल, कारण राज्याच्या सेंट्रल पॉईंटवर मुख्यमंत्री म्हणून ते आहेत. मुख्यमंत्र्यांवर अलिगेशन केल्याशिवाय त्यांना कसं पुढे जाता येईल? त्यामुळे नाही, त्यांचा अलिगेशन करून त्यांना दोष देऊनच पुढे जावं लागेल, त्याबद्दल जाता येईल.
उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा त्या भाषणामध्ये टार्गेट केलं उद्धव ठाकरेंनी, अ, तर याकडे तुम्ही कसं? काल अ, जय गुजरातचा नारा दिला, याच्यावरती सुद्धा त्यांनी समालोचन केलं.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्या सत्ताकरणाचे सत्ता सत्तेचे केंद्रबिंदू आहेत. साहजिकच एका बाजूला केंद्रबिंदू असताना त्यांच्यावरती टार्गेट करून बोलण्याशिवाय विरोधकांना काम नाही. मला असं वाटतं की त्याच भूमिकेतनं त्यांनी हे सगळं सांगितलं असेल. राहिला विषय जय गुजरातचा, आपण बघितलं असेल तर आपण जिथं जातोय तिथं तिथं त्या त्या ठिकाणी सुद्धा त्याचा संदर्भ देत असतो. याच्या पलीकडे त्याचा त्या पाठीमागचा दुसरा कुठलाही हेतू नाही. मला असं वाटतं की ते बात का बतंगड ज्याला म्हणतोय तशा पद्धतीची काही जी भूमिका आहे त्या भूमिकेकडे आपण दुर्लक्ष करणं आणि काम करणं महत्त्वाचं आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.